मंडळी, महाराष्ट्रात लवकरच विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत आणि या निवडणुकांपूर्वी महाराष्ट्रातील शिंदे सरकार वेगवेगळ्या योजना जाहीर करत आहे. काही दिवसांपूर्वीच लाडकी बहीण, त्यानंतर लाडकी भाऊ या योजना जाहीर केल्या आणि त्यानंतर आता महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना सुद्धा एक आनंदाची बातमी मिळण्याची शक्यता आहे. ते म्हणजे तेलंगणा सरकारच्या निर्णयानंतर आता महाराष्ट्रात सुद्धा शेतकरी कर्जमाफीची चर्चा सुरू झाली. तेलंगणाप्रमाणे महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी अशी मागणी शेती प्रश्नांवर काम करणाऱ्या संघटनांनी केली. तर विरोधी पक्ष काँग्रेसने राज्याचे राज्यपाल रमेश बैस यांची भेट घेत त्यांना कर्जमाफीसाठीचं निवेदन दिलंय. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या नेत्या सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय की सरकारनं उद्योगपतींचं 10 लाख कोटींचं कर्ज सरसकट माफ केलं, पण कोणत्याही शेतकऱ्याची कर्जमाफी केलेली नाही. म्हणजेच आता विरोधी पक्षाने कर्जमाफीचा हा मुद्दा उचलून धरलाय. त्यामुळेच आता महाराष्ट्रातील शिंदे सरकारमधील मंत्री सुद्धा शेतकरी कर्जमाफीबाबत सकारात्मक असल्याचे दिसत आहेत आणि या संदर्भात मंत्र्यांच्या चर्चा सुद्धा सुरू आहेत. याबद्दल राज्याचे पणन मंत्री अब्दुल सत्तार यांनी म्हटलंय की कर्जमाफीबाबत आम्ही सरकारकडे विनंती केली आहे. केंद्र सरकारच्या मदतीनं राज्य सरकार काही वाटा टाकून 3 लाख रुपयांपर्यंतचं शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू शकतं का, याची माहिती सरकार गोळा करू लागले. सरकार याबद्दल सहानुभूतीपूर्वक आहेत. त्यानंतर राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी म्हटलंय की सरकार शेतकऱ्यांना वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून मदत करत असून यापुढेही शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत कशी मिळेल यासाठी शासन प्रयत्नशील आहे. तर सध्याच्या महायुती सरकारमधील या मंत्र्यांच्या वक्तव्यावरून लवकरच महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळेल आणि कदाचित ही कर्जमाफी 3 लाख रुपयांपर्यंतची असेल अशी शक्यता आहे. तर मंडळी, यावर तुमची प्रतिक्रिया काय ते व्हिडिओ खाली कमेंट करून नक्की सांगा.